श्रावण शिवरात्री 2025 पूजा विधी आणि उपवासाचे नियम. श्रावण शिवरात्री ही भगवान शंकराला समर्पित एक पवित्र तिथी असून श्रावण महिन्यात येणाऱ्या शिवरात्रीला विशेष महत्त्व आहे. 2025 मध्ये श्रावण शिवरात्री जुलै 23 बुधवार रोजी साजरी केली जाईल. श्रावण शिवरात्री पूजा विधी. श्रावण शिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराची पूजा कशी करावी याची सविस्तर माहिती. अर्थात श्रावण शिवरात्री 2025 बद्दल संपूर्ण माहिती आणि पूजा विधी तसंच उपवासाचे नियम खालीलप्रमाणे. श्रावण शिवरात्री पूजा विधी. श्रावण शिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराची पूजा कशी करावी याची सविस्तर माहिती. तयारी. सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि स्वच्छ पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे. पिवळा रंग शुभ मानला जातो. घरातील देव्हारा स्वच्छ करून घ्यावा. पूजेसाठी आवश्यक असलेले साहित्य गोळा करून घ्यावे. शिवलिंग. घरी पार्थिव शिवलिंग मातीचे बनवता येत असेल तर ते तयार ठेवावे. अभिषेकासाठी गंगाजल, शुद्ध पाणी, दूध, दही, तूप, मध, साखर, उसाचा रस. अर्पण करण्यासाठी बेलपत्र, पानांना चंदन लावून भांग, धतुरा, पांढरी फुले, शमीपत्र, अक्षता, तांदूळ, चंदन, सफेद अत्तर, जनवे, पुरुषांसाठी काळे तीळ, उदबत्ती, दिवा, देसी तुपाचा, फळे, मिठाई किंवा खीर. इतर दिवा प्रज्वलित करण्यासाठी 2 दिवे, एक पूजेसाठी आणि एक आरतीसाठी, सुपारी, लवंग, वेलची, विड्याची पाने. 2. संकल्प. पूजा सुरू करण्यापूर्वी हातात पाणी घेऊन संकल्प करावा. संकल्प म्हणजे तुम्ही ही पूजा कोणत्या हेतूने करत आहात हे मनातल्या मनात किंवा मोठ्याने सांगणे. हे जगतपते, मी हे महाफलदायी श्रावण शिवरात्रीचे व्रत करत आहे. ते निर्विघ्नपणे पूर्ण व्हावे आणि मला त्याचे चांगले फळ मिळावे अशी प्रार्थना करावी. 3. पूजा. लाकडी पाटावर स्वच्छ वस्त्र घालून त्यावर सामान ठेवावे आणि त्यात शिवलिंग स्थापित करावे. नंदीची मूर्ती असल्यास ती देखील स्थापित करावी. सर्वात आधी भगवान गणेश आणि शिवपरिवाराची, माता पार्वती, कार्तिकेय, गणेश पूजा करावी. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणपती पूजनाने केली जाते. शिवलिंगाचा अभिषेक. सर्वप्रथम शिवलिंगावर पाणी अर्पण करावे. त्यानंतर दूध, दही, तूप, मध, साखर आणि गंगाजल किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक करावा. प्रत्येक अभिषेकानंतर शुद्ध पाणी अर्पण करावे. काही जण गन्नेच्या रसाने देखील अभिषेक करतात. अभिषेक करताना ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. अभिषेक झाल्यावर शिवलिंगाला पांढरे वस्त्र अर्पण करावे. शिवलिंगावर बेलपत्र, भांग, धतुरा, पांढरी फुले, शमीपत्र, अक्षता, चंदन, अत्तर इत्यादी वस्तू श्रद्धापूर्वक अर्पण कराव्यात. महिलांनी शिवलिंगावर जनवे अर्पण करू नये. देसी तुपाचा दिवा लावून धूप आणि दीप ओवाळावे. भगवान शंकराला खीर किंवा मिठाईचा भोग लावावा. गोड पानं देखील अर्पण करू शकता. रुद्राक्षाच्या माळेने महामृत्युंजय मंत्राचा 108 वेळा जप करावा. रात्री 4 प्रहरांमध्ये पूजा केली जाते. रात्री जागरण करून भजन कीर्तन करावे आणि शिवपुराणाचे पठण करावे.
श्रावण शिवरात्री उपवास कसा करावा? श्रावण शिवरात्रीचा उपवास कठोर मानला जातो. हा उपवास निर्जला, पाण्याशिवाय किंवा फलाहार घेऊन करता येतो. उपवासाचे नियम आणि काय खावे? सकाळी लवकर उठावे. सूर्योदयापूर्वी उठून स्नान करावे आणि स्वच्छ वस्त्र परिधान करावे. संकल्प. दिवसभर उपवास करण्याचा संकल्प करावा. आहाराचे नियम. फलाहार. उपवासाला सफरचंद, केळी, द्राक्षे, संत्री, डाळिंब इत्यादी फळे खाऊ शकता. यामुळे शरीरात पाण्याची पातळी नियंत्रित राहते आणि ऊर्जा मिळते. पाण्याचे सेवन. उपवासात शरीराला हायड्रेटेड ठेवण्यासाठी पुरेसे पाणी प्यावे. लिंबू पाणी, नारळ पाणी किंवा ताक देखील घेऊ शकता. हलके पदार्थ, भगर, राजगिरा, शिंगाड्याचे पीठ, उपवासाची थालीपीठ, वड्या यांसारखे पदार्थ खाऊ शकता. तळलेले पदार्थ टाळावे. दूध आणि दुग्धजन्य पदार्थ, दूध, दही किंवा दुधापासून बनवलेले पदार्थ खाऊ शकता. मिठाचा वापर. उपवासाला सैंधव मीठ वापरले जाते. वर्जित पदार्थ, कांदा, लसूण, मांसाहार, मद्यपान आणि सामान्य धान्य वर्जित असते. रात्रीचे जागरण. शिवरात्रीला रात्री जागरण करून भगवान शिवाचे ध्यान करावे. मंत्रांचा जप करावा आणि शिवकथा वाचाव्या. उपवास कधी सोडावा? पारण. श्रावण शिवरात्रीचा उपवास दुसऱ्या दिवशी म्हणजेच जुलै 24, 2025 रोजी सकाळी 5 वाजून 27 मिनिटांनी सोडता येईल. उपवास सोडताना स्नान करून देवाची पूजा करावी आणि नंतर सामान्य भोजन करावे. श्रावण शिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.